लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
आम्ही मुख्यमंत्र्याचा महाराष्ट्र शासनाचा पुतळा जाळल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आमच्यावर किती बी केस पडू दे, जेलमध्ये टाका, जेलमध्ये मरू, पण आत्महत्या करणार नाही. आम्ही हत्या करून मरू, पण आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. बळीराजा शेतकरी संघटनेचा गंभीर मुख्यमंत्री असेल, तिसरा असेल, म्हणजे दोन तीन उपमुख्यमंत्री एक मंत्री, हे फक्त दुष्काळाच्या नदीकडेला जाऊन फोटो काढते, ती लाली पावडर लावते ती आणि दोन दिवसात दहन रावणाचं केलं जातंय, वाईट विचाराचं. पण शेतकऱ्यावर वाईट दिवस आल्यामुळे आम्ही महाराष्ट्र शासनाचं आणि मुख्यमंत्र्याचं या ठिकाणी आम्ही दवाई शेतकऱ्याला दिलं नाही म्हणून आम्ही यो येणारा दिवाळी दसरा सण कोणत्या दहन करून करणार आहे.
देवेंद्र फडणवीस परवा आले, चार दोन ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पाहणी केली, पण अजिबात कुठेही त्याच्या बोटाला सुद्धा काय चिखल लागला नाही आणि तीन चार वेळा केसावरून हात फिरवत फिरवत गेले.
वर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. युपीएलचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
बळीराजा शेतकरी संघटनेचा, बळीराजा शेतकरी संघटनेचा.
आटपाडी तालुक्यातील लेंगरेवाडी येथे बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने मोठा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांची मागणी एकच एकरी पन्नास हजार सरसकट मदत द्या आणि संपूर्ण कर्जमाफी करा. सर्कल तलाठी यांच्या उपस्थितीत लेंगरेवाडी येथे पाणी दौरा करून शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यास प्रशासनाला भाग पाडण्यात आले. संघटनेचा इशारा स्पष्ट आहे, त्वरित पंचनामे करा, त्वरित कर्जमाफी जाहीर करा, अन्यथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा मानगंगा नदीपात्रात सोडण्यात येईल. या आंदोलनावेळी गणेश दादा शेवाळे, युवक प्रदेशाध्यक्ष बळीराजा शेतकरी संघटना, डी एम पाटील सर, काँग्रेस तालुकाध्यक्ष आटपाडी, अशोक आबा गायकवाड, कंकरभाई मुलानी, दिलीप काटकर, किसन वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्रशासनाकडून आदरणीय तहसीलदार बंडगर मॅडम, भोंगाळे साहेब आणि तलाठी नाईक साहेब यांनी या ठिकाणी उपस्थित राहून परिस्थितीची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या या तीव्र आंदोलनामुळे आता सरकार काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
देवेंद्र फडणवीस परवा आले, चार दोन ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पाहणी केली, पण शोपीस अजिबात कुठेही त्याच्या बोटाला सुद्धा काय चिखल लागला नाही आणि तीन चार वेळा केसावरून हात फिरवत फिरवत गेले. म्हणजे या भागातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या मनामध्ये अजिबात सुद्धा काय म्हणूया त्यांना की आपुलकी अजिबात नाही, अशी परिस्थिती या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या आहे. मुळात त्यांना शेतातलं काय, सर्व्हिस मधलं काय, हे मुळात शेतातलं त्यांना कळतच नाही. त्यांचा तळहयात ही लेखणीमध्ये गेलेली आहे, त्याच्यामुळं शेतीचं आणि बांधावरचं त्यांना कळत नाही. असा मुख्यमंत्री आपल्याला लाभल्यामुळं या भागातलं आमची प्रामुख्यानं मागणी आहे की सरसकट कर्जमाफी करा आणि दुसरी मागणी आहे की सरसकट पंचनामे करा. या दोन मागण्या घेऊन आम्ही त्यांना शासनाशी भांडतोय, दोन हात आम्ही करतोय.
बळीराजा शेतकरी संघटनेची एकच मागणी आहे, शेतकऱ्याला फसवू नये, ह्या बोटावर या बोटावर करू नये.
पन्नास हजार रुपये एकरी कर्जमाफी करावी, हेक्टरी नव्हे, महत्वाचा शब्द, एकरी पन्नास हजार रुपये कर्जमाफी द्यावी.
एकरी एकरी.
दुष्काळ पडलेल्या लोकांना सानुग्रह अनुदान म्हणून प्रत्येक घराचं वाहून वाहून गेलेलं मटेरियल आहे त्या घराला प्रत्येकाला वीस हजार रुपये द्यावे आणि उसाला जाणाऱ्या पाच हजार रुपये दर द्यावा आणि म्हशीच्या दुधाला शंभर रुपये मसर वाहून गेलेले आहेत, राहिलेल्या म्हशीच्या दुधाला तरी दर द्यावा, म्हशीला शंभर रुपये दुधाला दर द्यावा, गाईला पन्नास रुपये द्यावा. आणि जशी उपमुख्यमंत्री अजितदादांना बी विनंती आहे आणि शिंदे मामाला बी विनंती आहे, उपमुख्यमंत्री दोघांचं, कारण एका मुख्यमंत्री बोललं की म्हणते ती पक्षपातीपणा आणि जातीवाचक शेतकरी. आमच्या शेतकऱ्याची एकच जात, काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना भाजप पक्ष जात नव्हे, पक्ष राजकारण नव्हे, आमची एकच जात ही शेतकऱ्याची जात. आणि जसा लाडक्या बहिणीला बिन मागता पैसे दिले ती, तसं शेतकरी भावाला बोंबालतो या त्याला पन्नास हजार रुपये कर्जमाफी द्यावी, एवढंच आपल्या मीडिया मार्फत सांगतो.